सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. आज मतदानाचा दिवस आहे. आपण रोहित दादा पाटील यांचे समर्थक पदाधिकारी म्हणून या मतदारसंघात काम करताय, शहरात काम करताय. लोकांच्यातून आपणाला प्रतिसाद कसा आहे, याबाबत आपली प्रतिक्रिया काय?
रोहितदादांना अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. रोहितदादा शंभर टक्के ही निवडणूक चांगल्या मताने जिंकतायत. आज मतदारांच्यातून फार उत्साह आहे. सामान्य मतदार हा रोहितदादांच्यासाठी आपल्या मनापासून विकासासाठी, कवठेमहांकाळ शहराच्या प्रगतीसाठी, शांततेसाठी आपण होऊन मतदार बाहेर पडून रोहितदादांना मतदान करतोय आणि प्रत्येक म मतदाराच्या मनात रोहितदादांच्याबद्दल एक चांगली प्रतिक्रिया आहे आणि ते युवक नेते आहेत. पुढील भविष्यासाठी ह्या शहरासाठी असू दे, तरुणांसाठी असू दे, शेतकऱ्यासाठी असू दे, अनेक गोष्टीसाठी रोहितदादांचं योगदान लाभणार आहे. त्यामुळे उत्साहानं मतदार रोहितदादांना मत करत आहे.